डॉक्टर, तुम्ही कुठे दुखता म्हणालात? पेशंट मनात. डॉक्टर, मग माझा ऐका, सल्ला घ्या, ती सोडा आणि किंवा तिला पटवा. पेशंट, डॉक्टर, एक गुपित सांगू का? डॉक्टर, बिनधास्त बोला. पेशंट, मी तिला हृदय दिलंय. डॉक्टर, मग मी रिपोर्ट नको लिहित, मी लग्नपत्रिका लिहायला सुरुवात करतो. डॉक्टर, सगळं नॉर्मल आहे, फक्त हार्ट थोडं भारी वाटतंय. पेशंट, कारण ती आज समोर होती ना. डॉक्टर, मग ECGपेक्षा मेसेज पाठवा, मग हलकं होईल. पेशंट, डॉक्टर, मला सतत हसावं वाटतं. डॉक्टर, ती कुणाशी असते ते पहा, मग थेट रडूच येईल. पेशंट, डॉक्टर, ती नेहमी बिझी असते. डॉक्टर, तिचा मोबाईल तपासा. पेशंट, का? डॉक्टर, कदाचित नेट नव्हे, नेक्स्ट असं चाललं असेल. डॉक्टर, झोप चांगली येते का? पेशंट, येते, पण एकटीला कंटाळा येतो. डॉक्टर, मग झोपेचं नाही, साथीचं इलाज पाहिजे. पेशंट, डॉक्टर, मी लवकर थकतो. डॉक्टर, ऑफिसमध्ये की बेडवर? पेशंट, दोन्ही ठिकाणी. डॉक्टर, मग तुम्हाला प्रमोशनचं नाही, पोझिशनचं औषध पाहिजे. पेशंट, डॉक्टर, ती मला भाव देत नाही. डॉक्टर, मग तिचं एक्सरे काढा. पेशंट, का? डॉक्टर, बघूया तिच्या हृदयात तुम्ही आहात का नाही. डॉक्टर, तुमचा BP खूप वाढला आहे. पेशंट, तेच ना डॉक्टर, ती समोर आले की हृदय धडधडतं. डॉक्टर, मग औषध नको, हो म्हणा आणि बघा काय होतं. पेशंट, डॉक्टर, माझ्या छातीत जळजळ होतंय. डॉक्टर, काय खाल्लं होतं? पेशंट, तिचं नकार खाल्लं. डॉक्टर, मग त्यावर स्वतःला जळवणं हेच औषध आहे. पेशंट, डॉक्टर, मला फुफ्फुसात खूप दुखतंय. डॉक्टर, सिगरेट ओढता का? पेशंट, नाही, पण ती ओढते. डॉक्टर, मग तिचं फुफ्फुस तपासा. तुम्ही फुकट काय त्रास घेत आहे? नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आनंदित राहा, तसेच हार्ट अटॅकपासून दूर राहा.